मस्त असं बटर चिकन तयार करणार आहे आणि थोडंसं वरून बटर. आता मार्गशीर्ष संपलेला आहे आणि माझा पण मार्गशीर्ष होता, तर काहीतरी स्पेशल डिश व्हायला पाहिजे तुमच्यासाठी, म्हणून मी आज विचार केला बटर चिकनच तयार करायचं, म्हणून आज बटर चिकन तयार करणार आहे. आणि खूप छान चविष्ट होते बटर चिकन. आपण चिकनच्या त्याच त्याच रेसिपी खाऊन ट्राय करून कंटाळलेले असेल, म्हणून काहीतरी वेगळी, म्हणून आज बटर चिकन तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा.
नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आत्ताच नुकताच मार्गशीर्ष महिना संपलेला आहे, तर काहीतरी चिकनची वेगळी रेसिपी करण्याचं मी ठरवलेलं आहे आज. तर आज मी बटर चिकन तयार करणार आहे. खूप चविष्ट बटर चिकन होतं आणि चिकनच्या तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर भरपूर रेसिपी बघायच्या असतील तर यूट्यूबला जाऊन Alibagchi Chav search करा, जी तुम्हाला पाहिजे ती चिकनची रेसिपी बघायला मिळेल. चला तर मग आज आपण बटर चिकनची रेसिपी तयार करूया.
इथे अर्धा किलो आणि चिकन आहे ते स्वच्छ धुवून त्यातलं सगळं पाणी गाळून घेतलेलं आहे. तर आता चिकनला सगळे मसाले लावून घेणार आहे. तर पहिल्यांदा थोडीशी हळद, हळदीचं अगदी प्रमाण कमी घ्यायचं आहे, अगदी चिमूटभर हळद घेतलेली आहे. तर इथे आलं लसण आणि एक हिरवी मिरची अशी बारीक पेस्ट केलेली आहे, एक मोठा चमचा तो घालून घेणार आहे. अर्धा चमच मिरची पावडर, थोडीशी काळी मिरी पावडर आणि अर्धा चमच मटण मसाला, अर्धा चमच चिकन मसाला. मटण मसाला चिकनमध्ये घातला तर जरा चव छान लागते म्हणून मी घातलेला आहे. आणि धणे पावडर आहे अर्धा चमच आणि दोन चमच घट्ट दही आहे. दही आहे ते घट्ट घ्यायचं आहे आणि फ्रेश पण आहे. आणि एक चमच लिंबाचा रस. आता चिकनला हे मसाले लावून घ्यायचे आणि चिकन आहे ते अर्धा तासासाठी मी मॅरिनेशनसाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर मसाले लावून झालेले आहेत, वरून चवीनुसार मीठ घालून घेणार आहे.
आता मिठाचं प्रमाण मी पहिल्यांदा कमी घेतलेलं आहे, नंतर जेव्हा बटर चिकन तयार होतं तेव्हा पुन्हा मीठ घालायला लागतं, म्हणून इथे फक्त चिकनला थोडंसंच मीठ घालून घेतलेलं आहे. आता चिकन आहे ते चिकन सगळे मसाले लावून झालेले आहेत, तर अर्धा तास मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि चिकन मॅरिनेशन होते तोपर्यंत मी ग्रेव्हीची तयारी करून घेणार आहे. आता इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये तेल गरम झाल्यानंतर कांदा घालून घ्यायचा आहे. दोन कांदे घेतलेले आहेत, असे उभे चिरून कांदे घ्यायचे आहेत, एकदम बारीक करून घ्यायचे आहेत कांदे आणि कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. आता इथे मी लसणाच्या चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत, मधून अशा कट करून घ्यायच्या आहेत, कारण का लसण आहे तर तेलामध्ये उडतं म्हणून. इथे एक दोन तमालपत्र, दालचिनी आणि लवंग घेतलेले आहेत. थोडंसं आलं घालून घ्यायचं आहे. तर कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर आलेलाच आहे, तर थोडेसे इथे मी काजू घेतलेले आहेत, अर्धा वाटी काजू घेतलेले आहेत, ते सुद्धा परतून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, एकदम तयार झालेला टोमॅटो घ्यायचा आहे आणि बारीक चिरून थोडीशी हळद घालून घ्यायची. टोमॅटो आता मऊसर झालेलाच आहे, मग आता मी हळद घालून घेतलेली आहे. मसाले मी घालून घेणार आहे. तर इथे छोटा चमचा मटण मसाला, एक छोटा चमच चिकन मसाला, एक चमच धणे पावडर, एक चमचा मिरची पावडर, मिरची पावडरच घालायची आहे, थोडीशी काळी मिरी पावडर आणि थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे. आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे आणि आणखीन मी थोडं पाणी ओतून घेणार आहे आणि दोन तीन मिनटं जरा झाकण ठेवून द्यायचं आहे. आता ग्रेव्हीवर झाकण ठेवून देणार आहे दोन तीन मिनटं. तर दोन तीन मिनटं झालेली आहेत, ग्रेव्ही छान तयार झालेली आहे. तर थोडंसं जायफळ घालून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं घातलेलं आहे, जायफळने टेस्ट छान लागते. आणि ही ग्रेव्ही तयार झाली तर थंड झाल्यानंतर मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, जर ग्रेव्ही घट्ट झाली तर थोडंसं पाणी घालायचं आहे जेव्हा मिक्सरला बारीक पेस्ट करता तेव्हा.
आता ही ग्रेव्ही आहे ती थंड होते. थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक पेस्ट करून घेणार आहे. तोपर्यंत चिकन आहे ते जरा फ्राय करून घेते. आता इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चिकन फ्राय करून घेणार आहे पहिल्यांदा. तर इथे अर्धा चमच बटर घेतलेला आहे आणि अर्धा चमच साजूक तूप. तूप आहे ते मी हे घरी तयार केलेलं आहे. आणि ही तूप कसं तयार करायचं त्याचीसुद्धा व्हिडिओ मी टाकलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता हे चिकन आहे त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आता मी ते अर्धा तास ठेवलेलं, तुम्हाला जास्त वेळ असेल तर जास्त वेळ ठेवलं फ्रीजमध्ये तरी चालेल. छान झालेलं आहे मॅरिनेशन. आता इथे मी गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे. फास्ट फ्लेमवरच चिकन आहे ते फ्राय करून घेणार आहे. मसाले छान मुरलेले आहेत चिकनला, अर्धा तास ठेवलं तरी पण पण कितीही कमी वेळ असेल तरी थोडा वेळ तरी निदान फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. अगदीच जर तुम्हाला कमी वेळ असेल तर फ्रीजरमध्ये ठेवून द्या, मग पटकन छान मसाले मुरतात. आणि जे मसाले छान मुरले चिकनला की त्याची टेस्ट अगदी अप्रतिम लागते. तर हे चिकन आहे ते फ्राय करून घेणार आहे. चिकनला छान खमंग वास येतोय, कारण का आलं लसणाची पेस्ट आणि काळी मिरी टाकलेली त्याच्यामुळे छान मस्त वास येतोय. आणि चिकन आहे ते फ्राय करताना जवळजवळ नव्वद टक्के फ्राय करून घ्यायचं आहे आणि दहा टक्केच आपण जेव्हा ग्रेव्हीमध्ये टाकतो तेव्हा शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर हे छान फ्राय होतच आलेली आहे. खूप मस्त असं चिकन फ्राय झालेली आहे. तुम्ही जर बघितलं तर लगेच खाण्याची इच्छा त्या निर्माण होईल. जर तुम्हाला खाण्याची इच्छा निर्माण झाली तर तुम्हाला बटर चिकन तयार करायलाच लागेल. थोडी खूप छान होते हे बटर चिकन. आता मी गॅस बंद करते. हे चिकन आहे ते तयार झालेलं आहे. आता पेस्ट आहे ती एकदम बारीक करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. एकदम बारीक झाली तरी पण गाळणीने गाळून घेणार आहे. तर पटकन गाळून होण्यासाठी मी इथे चाळण घेतलेली आहे, जे आपण पुरण बारीक करतो ती, त्याच्यावर गाळून घ्यायची. अशी पेस्ट आहे ती गाळून घ्यायची आहे. जरा चमच्याने असं ढवळून घ्यायची, मग पटकन गाळली जाते. आता पेस्ट आहे ती गाळून घेतलेली आहे आणि हा वरती चोथ्या राहिलेला आहे तो मी फेकून देणार आहे. कितीही बारीक आपण मिक्सरला बारीक केली तरी पण जेव्हा बटर चिकन तयार कराल तेव्हा गाळणीने गाळूनच घ्यायची आहे ही पेस्ट. तर ही चोथ्या आहे तो फेकून देते.
आता इथे कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे कारण का आपल्याला बटर चिकन तयार करायचं आहे, म्हणून बटर इथे एक मोठा चमचा घेतलेला आहे मी. बटर घालून घ्यायचं आहे. जेव्हा कढईमध्ये पहिल्यांदा तेल घालतो तर तेल गरम झालं पाहिजे, तेलाचा वास निघून गेला पाहिजे, नंतरच बटर घालून घ्यायचं आहे. मग लगेचच मी ग्रेव्ही घालून घेणार आहे. आता बटर मेल्ट झाल्यानंतर आता ग्रेव्ही घालून घेणार आहे. आता ग्रेव्हीला उकळी येऊन देणार आहे मी. आणि तुम्हाला जर कधी चिकन तयार करायचं असेल तर वेळ असेल तर ही ग्रेव्ही अशी तयार करून फ्रीजमध्ये ठेवली तरी चालेल. मग पटकन तुम्हाला चिकन तयार करता येईल किंवा बटर चिकन किंवा आणखीन कोणतीही रेसिपी करता येईल चिकनची. तर झाकण ठेवून देणार आहे उकळी येईपर्यंत, अगदी एक दोन मिनिटच. तर ग्रेव्हीला मस्त उकळी आलेली आहे, तर चिकन घालून घेणार आहे. तर चवीनुसार मीठ घालून घेणार आहे, पण चिकनमध्ये मीठ घातलेलं म्हणून इथे मिठाचं थोडं कमी प्रमाण घ्यायचं आहे. तर ढवळून घेणार आहे आणि गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आहे. आपलं चिकन तर झालेलंच आहे जवळजवळ. आणि जर तुमची ग्रेव्ही घट्ट झाली तर थोडंसं पाणी घातलं गरम तरी चालेल, कारण का जेव्हा चिकन आपण फ्राय करतो तेव्हा त्याच्यामध्ये जरी कितीही पाणी असेल तर नंतर थंड झाल्यानंतर ते पाणी चिकन आहे ते शोषून घेतं पाणी, म्हणून थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. चिकन तयार झाले की बघूया. झालेलंच आहे, मस्त खमंग वास येतोय. थोडीशी कसुरी मेथी वरून जरा घालून घेणार आहे. आता इथून वरून बटर घातलात तरी चालेल, पण सर्व करताना बटर घालून घ्यायचं आहे. आणि किती जाडसर पाहिजे तेवढं ठेवू शकता, नाहीतर थोडं पाणी पाहिजे असेल तरी घालू शकता ह्याच्यामध्ये. खूप चविष्ट असं हे बटर चिकन लागते. आता मी गॅस बंद करते आणि सर्व करून घेते. मस्त असं खूप चविष्ट असं बटर चिकन तयार झालेलं आहे. फक्त जास्त वेळ लागतो बटर चिकन तयार करायला, पण जर ग्रेव्ही आहे ती जर अगोदर तुम्ही तयार केली तर मग जास्त वेळ लागत नाही, मग पटकन बटर चिकन तयार होते. फक्त ग्रेव्ही अगोदर तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर ही आजची बटर चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.